गुन्हेगारांवर आळा बसणे गरजेचे, पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांची प्रतिक्रिया. नुकतीच चंद्रपूर आणि बल्लारपुरात गोळीबाराची घटना झाल्यामुळे दोन्ही शहरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलिसांनी कॅमेरे लावावेत व सक्षम ठेवावे, जेणेकरून गुन्हेगारी करणाऱ्यांवर वचक बसेल. या दोन्ही घटनेतील आरोपींना तात्काळ अटक करण्याचे निर्देश सुद्धा पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिले. विधानसभा संपल्यानंतर मी जिल्ह्यातील सर्व ठाणेदाराची महासंचालकासोबत बैठक घेणार असल्याचे यावेळी नामदार मुनगंटीवार यांनी सांगितले. काही दिवसांपूर्वी चंद्रपुरातील रघुवंशी कॉम्प्लेक्समध्ये गोळीबाराची घटना झाली होती. त्यानंतर लगेच बल्लारपुरातील मालू कापड दुकानात पेट्रोल बॉम्ब टाकून हल्ला करून गोळीबार करण्यात आला. या पार्श्वभूमीवर पालकमंत्री मुनगंटीवार बोलत होते.
निश्चितपणे चिंताजनक बाब आहे. काही वर्षामध्ये जे मागील आपण काही वर्षांमध्ये बघितलं, अशा घटनांमध्ये थोडीशी वाढ झाली, नव्हे जास्त वाढ झाली असं म्हटलं तरी गैर होणार नाही. आज पोलीस अधि पोलीस अधीक्षकांशी माझी चर्चा झाली आहे. कडक कारवाई करणे, सी सी टी व्ही कॅमेरे लावणे, या स संदर्भामध्ये गुप्त विभाग अजून जास्त कार्यक्षम करणे आणि अधिवेशन संपल्याबरोबर ताबडतोब सर्व ठाणेदारांची, पोलीस अधिकाऱ्यांची बैठक घेऊन मी स्वतः पोलीस महासंचालक रश्मिताई यांना निमंत्रित करणार आहे. पण काही जे काही माफिया लोक आहे त्यांना मात्र आता धडा शिकवणे, एम पी डी ए लावणे हे गरजेचं आहे.